Audio Jungle. Audio Jungle.
Ganeshotsav व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी भव्य भजन स्पर्धा. 21,000 प्रथम बक्षीस, 15,000 द्वितीय बक्षीस, 11,000 तृतीय बक्षीस, 1500 सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास प्रोत्साहन बक्षीस 2500. सांगोला मतदारसंघातील लोकसहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळास प्रोत्साहन बक्षीस. स्पर्धेचे नियम व अटी. भजनी मंडळातील सदस्य संख्या 7 पासून 11 पर्यंत असावी. प्रत्येक भजनी मंडळास गायनासाठी 15 मिनिट वेळ राहील. भजनी मंडळातील सर्व सदस्यांना ड्रेस कोड आवश्यक राहील. प्रत्येक मंडळांनी आपापले साहित्य, वाडा, वादक, साथीदार स्वतः जबाबदारीने आणावे. भजनी मंडळास फक्त गणपती किंवा गजानन महाराजांचा कोणताही एक अभंग गायनास परवानगी असेल, पण राहिलेलं एक अभंग व एक गवळण गाण्यामधील गायन करणं बंधनकारक राहील. प्रत्येक भजनी मंडळातील वेगवेगळ्या महिला सदस्यांनी गायन करणं बंधनकारक राहील. भजन स्पर्धेसाठी नाव नोंदणी दिनांक 7 सप्टेंबर 2024 पूर्वी करणं आवश्यक आहे. नाव नोंदणी करताना आपल्या मंडळातील एक प्रत्येक सदस्याचं नाव व व्हॉट्सॲप मोबाईल नंबर तसेच आधार कार्ड झेरॉक्स देणं आवश्यक आहे. सहकार्य संत गजानन भक्त परिवार, तालुका सांगोला. टीप: सर्व भजनी मंडळांना अल्पोपहाराची सोय केली जाईल. नाव नोंदणीसाठी संपर्क 9881517093 आणि 9823817494. प्रत्येक सदस्यास एकाच वेळी एकाच मंडळात सहभाग नोंदवणं गरजेचं आहे. जर एकच सदस्य दोन मंडळातून आढळून आला तर दोन्ही मंडळांना बाद ठरवलं जाईल व स्पर्धेतून बाहेर काढलं जाईल. दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी भव्य महिला भजन स्पर्धेदिवशी सर्व महिला भजनी मंडळांनी सकाळी ठीक 2 वाजता स्पर्धेच्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहणं आवश्यक आहे. या भजन स्पर्धेसाठी प्रत्येक भजनी मंडळास नाव नोंदणीनंतर टोकन नंबर दिला जाईल. याच टोकन नंबरप्रमाणे स्पर्धा सुरू होतील. जर एखादी महिला भजनी मंडळ त्यांच्या दिलेल्या टोकन नंबरनुसार हजर न राहिल्यास पुढील मंडळास सादरीकरणाची अनुमती दिली जाईल. जे भजनी मंडळ वेळेत हजर राहणार नाहीत त्यांना सर्वात शेवटी नंबर दिला जाईल. त्यामुळे वेळेवर हजर राहणं बंधनकारक आहे. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. असेच या स्पर्धा आयोजक किंवा इतर कोणतीही व्यक्ती हस्तक्षेप करणार नाही.
सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत. स्थळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, सांगोला. संयोजक माननीय नगरसेवक सोमेश यावलकर, शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख.